प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवार पेठ, सोलापूर येथून आज सकाळी सात वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पुणे येथील शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी, पुणे येथे होणाऱ्या वर्धापन सोहळ्यात सोलापूर शहरातील हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत बालेवाडी येथे रवाना झाले. यावेळी प्रथमतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी भारत बाबरे, सुखदेव इंगळे, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, श्रीमंत जाधव, गौतम चंदनशिवे, रवी काकडे, मनोज थोरात, आनंद चंदनशिवे, राम सर्वगोड, अनिस सय्यद, गौतम नागटिळक, अक्षय मस्के, अजय इंगळे, अनिल अल्दर, बंटी सरवदे, लखन चंदनशिवे, रवी सकट, समाधान सकट, सुभाष स्वाके, सूरज वाघमोडे, भोला माळाळे, जयराज सांगे, निखिल शिंदे, रोहन तळभंडारे तसेच सोलापूर शहरातील हजारो भीमसैनिक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.